जर तुम्हाला कुकर स्टीमर असा कोणताही पसारा न करता नाश्त्यासाठी नेहमीच्या इडलीपेक्षा वेगळी आणि पटकन होणारी इडली बनवायची असेल तर हा शाकशुका इडलीचा प्रकार बनवून पहा. बनवायला पण सोपा आणि नेहमीच्या इडलीपेक्षा चवीला एकदम भारी. तर चला मग हा वेगळा प्रकार बनवण्यासाठी इथं मी पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून त्यात थोडासा कांदा टाकून परतून घेत आहे आणि कांद्याला जास्त वेळ परतायची गरज नाही, फक्त तो असा थोडा नरम झाला की याच्यासोबत बारीक चिरलेली थोडी शिमला टाकायची आणि शिमला मिरचीला पण काही सेकंद परतून घ्यायचं आहे. मग नंतर त्यात बारीक चिरलेलं थोडं टमाटर टाकून चवीपुरतं मीठ टाकायचं आणि सर्वांना एकत्र थोडा वेळ परतून घेऊ, म्हणजे की टमाटर नरम होईपर्यंत परतायचं. तर त्यासाठी आपण याला मंद आचेवर झाकून मिनिटभर सोडू. तोपर्यंत आपण मिक्सरच्या भांड्यात मोटाड कापलेला एक लहान टमाटर, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि साधारण पन्नास ग्राम पनीर टाकू. पनीरऐवजी तुम्ही ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता. मग शेवटी दोन ते तीन सुक्या लाल मिरच्या टाकून पाणी न घालता पेस्ट बनवायची आणि कांदा टमाटर शिमलासोबत बनवलेली अशी पेस्ट टाकून घ्यायचं आहे. आणि टाकल्यानंतर याला आपण मध्यम आचेवर साधारण चाळीस ते पन्नास सेकंद परतून घेऊया. तर याच्यात मी कोणत्याही कोरड्या मसाल्याचा वापर करणार नाही. जर तुम्हाला कोणते कोरडे मसाले वापरायचे असतील तर वापरू शकता. आता यात साधारण अर्धी वाटी पाणी टाकून या मसाल्याला थोडा वेळ शिजवून घेऊ, म्हणजे की जवळपास मिनिटभर मंद आचेवर झाकून ठेवायचं आहे. आणि हे इडली शाकशुका इन्स्टंट बनवण्यासाठी जाड किंवा बारीक असेल तो एक वाटी रवा मिक्सरच्या भांड्यात टाकून सोबत एक लहान वाटी दही व दह्याच्या समान प्रमाणात पाणी, म्हणजे की एक वाटी रव्यासाठी अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी टाकून चवीपुरतं मीठ टाका आणि असं घट्टसर वाटून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे इडली पीठ असेल तर रवा वापरायची गरज नाही, तुम्ही इडली पिठापासून हा प्रकार बनवू शकता, पण रव्यापासून हा इडली प्रकार लवकरात लवकर बनवता येतो. आता या चिमूटभर खायचा सोडा टाकू आणि परत मिसळून घेऊया. हे पहा, आपल्याला असं मध्यम घट्ट मिश्रण हवंय. आता याला थोडा वेळ इथंच सोडू आणि मसाला शिजलाय की नाही ते पाहू. तर याला जास्त वेळ शिजवायची गरज नाही, असं थोडं घट्ट बनलं की आपण जे रव्याचं मिश्रण बनवलंय त्यातलं एक एक पळी मिश्रण घेऊन असं मसाल्यात सोडायचं आहे, अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. आणि हो, आकाराने तुम्ही लहान किंवा मोठे हवे तसे बनवू शकता. इथं मी माझ्या पॅनच्या साईजनुसार चार पळी मिश्रण टाकलं आहे. आता याला मध्यम आचेवर चार ते पाच मिनिट झाकून ठेवूया. पाच मिनिटानंतर हे पहा, मस्त सेट झालंय. तर शेवटी थोडंसं तेल गरम करून थोडं जिरं, मोहरी व हिंगाची फोडणी बनवून असं वरून टाकायचं आहे. तर या पद्धतीने तुम्ही रवा किंवा इडली पिठापासून हा वेगळा प्रकार बनवून खाऊन तर पहा, नेहमी हाच पदार्थ बनवाल हे नक्की. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.